धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवारातर्फे बुधवार दिनांक 26/6/2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत ज्ञानसागर प्रशाला शेजारी बापूजीनगर सोलापूर येथे राष्ट्रसेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये मतदार नोंदणी व दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड आणि श्रम कार्ड नोंदणी आदींचा समावेश आहे. शिबिराचा लाभ घेण्यासाठी येणाऱ्या लाभार्थ्यांनी रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा आणि जन्मदिनांक पुरावा सोबत घेऊन यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, जय श्रीराम. उद्या 26 जुलै 2024 रोजी बापूजीनगर येथे नवीन मतदार नोंदणी शिबिर व जे लोकसभेमध्ये आपल्याला खूप मोठी अडचण झाली, जे मतदार हक्क असताना देखील बजावता आलं नाही, त्या लोकांसाठी एक संधी म्हणून ज्या लोकांचे डिलिटेड मतदान आहे ते पुन्हा एकदा नवीन नोंदी करण्यासाठी आपण एक महाशिबिर आपण आयोजित केलेलं आहे. आणि या शिबिराअंतर्गतच आधार कार्ड नोंदी व दुरुस्ती, तसेच ई श्रमिक कार्ड आणि तसेच आयुष्यमान कार्ड असं सर्व गोष्टींचा एका छताखाली आपण शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सोलापुरातील सर्व नागरिकांना, माता भगिनींना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय श्रीराम.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.